स्वागत आहे आपले नवीन एका स्वाध्यायात. आज आपण इयत्ता नववी धडा पहिला विषय विज्ञान, धड्याचे नाव आहे गतीचे नियम, याचा स्वाध्याय व उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, खालील सारणीतील पहिल्या स्तंभाशी दुसरा व तिसरा स्तंभ जोडा व नव्याने सारणी तयार करा. येथे आपल्याला एक स्तंभ दिलेला आहे, त्यामध्ये स्तंभ एक, दोन, तीन असे दिलेले आहेत. त्यामधील आपण एक पहिल्याशी दुसरा व दिस दुसऱ्याशी तिसरा स्तंभ जोडून ही अशी सारणी परत तयार करायची आहे. त्याच्यात लिहायचं आहे स्तंभ एक मध्ये ऋणत्वरण, त्याच्या पुढं स्तंभ दोन मध्ये वस्तूचा वेग कमी होतो आणि तिसऱ्यामध्ये एक वाहन दहा मिनिट पर सेकंद वेगाने जाऊन पाच सेकंदात थांबते. दुसरा आहे धनत्वरण, त्यामध्ये वस्तूचा वेग वाढतो आणि एक कार सुरुवातीला विराम अवस्थेनंतर पन्नास किलोमीटर पर तास वेग दहा सेकंदात गाठते. तिसरा आहे शून्य त्वरण, त्यामध्ये आहे वस्तूचा वेग स्थिर असतो. एक वाहन पंचवीस मीटर प्रति सेकंद किंवा पर सेकंद या वेगाने गतिमान आहे. ही अशी व्यवस्थित सारणी तयार करा. आता पाहूया पुढचा प्रश्न, फरक स्पष्ट करा. त्यामधील उपप्रश्न अ आहे अंतर आणि विस्थापन, यामधील फरक आपल्याला स्पष्ट करायचा आहे. त्यामध्ये अंतर म्हणजे दोन बिंदूंच्या दरम्यान गतिमान असणाऱ्या वस्तूने प्रत्यक्ष केलेले मार्गक्रमण म्हणजेच प्रत्यक्ष आक्रमिलेल्या मार्गाची लांबी होय. विस्थापनमध्ये विस्थापन म्हणजे वस्तूच्या गतिमानतेच्या आरंभ बिंदूपासून अंतिम बिंदूपर्यंतचे सर्वात कमी अंतर होय. दुसरा फरक आहे अंतर या राशीला दिशा नसते आणि विस्थापन या राशीला दिशा असते. हे आहे यामधील फरक. आता पाहूया पुढचा प्रश्न, एक समान गती आणि नैकसमान गती यामधील फरक. एक समान गतीमध्ये पहिला आहे वस्तू अतिशय लहान व समान कालावधीत समान अंतर कापत असल्यास तिच्या गतीला एकसमान गती असे म्हणतात. नैकसमान गतीमध्ये आहे वस्तू समान कालावधीत असमान अंतर कापत असल्यास तिच्या गतीला नैकसमान गती म्हणतात. दुसरा फरक आहे एकसमान गतीमध्ये वस्तूची चाल बदलत नाही. दुसरा फरक नैकसमान गतीमध्ये आहे नैकसमान गतीमध्ये वस्तूची चाल बदलते. हा हा आहे यामधील फरक, तो असा व्यवस्थित लिहायचा आहे. आता आपण पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा.
पुढचा प्रश्न आहे, खालील सारणी पूर्ण करा. ही सारणी आपल्याला दिलेली आहे आणि आपण ती व्यवस्थित पूर्ण करायची आहे. चला तर मग आपण पाहूया या सारणीची उत्तरे. यामध्ये यू मध्ये दोन असेल, ए मध्ये चार असेल, टी मध्ये तीन असेल तर व्ही बरोबर येईल चौदा. आता दुसऱ्या विधानामध्ये ए पाच आहे, टी दोन आहे आणि व्ही वीस आहे, तर आपल्याला यू मिळेल दहा. पुढचं पाहूया, यू मध्ये पाच आहे, ए मध्ये बारा दिलेला आहे आणि टी मध्ये तीन दिलेले आहे, तीन सेकंद, तर आपल्याला एस बरोबर काय येईल एकोणसत्तर. आता पुढचं पाहूया, यू बरोबर दिलेलं आहे सात, ए बरोबर आपल्याला दिलेलं नाही ते आपल्याला काढायचं आहे आणि टी बरोबर दिलेलं आहे चार सेकंद आणि व्ही बरोबर दिलेला आहे आपल्याला ब्याण्णव, तर आपल्याला येथे ए मध्ये आठ हे उत्तर मिळेल. आता पुढचं पाहूया, यू बरोबर चार दिलेले आहे, ए बरोबर तीन दिलेले आहे आणि व्ही वर्ग बरोबर आठ दिलेले आहे, तर आपल्याला एस काढायचं आहे आणि त्याचं उत्तर येणार आहे आठ. आता पुढचं पाहूया, यू काढायचं आहे आपल्याला, ए मध्ये दिलेलं आहे पाच, एस मध्ये आहे आठ पॉईंट चार आणि व्ही वर्ग दिलेला आहे दहा, तर यामध्ये यूचं उत्तर येईल चार. अशा प्रकारे ही सारणी आपण पूर्ण करायची आहे आणि या उदाहरणांचे स्पष्टीकरण आपल्याला येथे दिलेले आहे, ते सूत्रानुसार कसं सोडवायचं ते व्यवस्थित पाहून घ्या. चला तर मग पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न चौथा आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहून विधाने पूर्ण करा व त्यांचे स्पष्टीकरण लिहा. पहिलं आहे, वस्तूच्या गतीच्या सुरुवातीच्या व अंतिम बिंदूमधील कमीत कमी अंतरास वस्तूचे विस्थापन म्हणतात. हे आहे या रिकाम्या जागेचं उत्तर. दुसरं पाहूया, अवत्वरण म्हणजे रिकामी जागा त्वरण होय आणि याचं उत्तर आहे अवत्वरण म्हणजे ऋण त्वरण होय. तिसरं आहे, जेव्हा वस्तू एकसमान वर्तुळाकार गतीने जाते तेव्हा तिचा रिकामी जागा प्रत्येक बिंदूपाशी बदलतो आणि याचं उत्तर आहे जेव्हा वस्तू एकसमान वर्तुळाकार गतीने जाते तेव्हा तिचा वेग प्रत्येक बिंदूपाशी बदलतो. हे आहे याचं उत्तर. आता पाहूया आपण ई, टक्कर होताना रिकामी जागा नेहमी अक्षय राहतो. टक्कर होताना एकूण संवेग नेहमी अक्षय्य राहतो. हे आहे याचं उत्तर. मित्रांनो, पुस्तकात पाहून आपण याचं स्पष्टीकरणही लिहायचं आहे. पुढचं पाहूया, अग्निबाणाचे कार्य न्यूटनच्या रिकामी जागा नियमावर आधारित आहे. अग्निबाणाचे कार्य न्यूटनच्या तिसऱ्या नियमावर अवलंबून आहे. हे आहे या प्रश्नाचं उत्तर.
आता प्रश्न पाचवा पाहूया. शास्त्रीय कारणे लिहा. त्यामधील अ हा उपप्रश्न आहे, जेव्हा एखादी वस्तू मुक्तपणे जमिनीवर पडते तेव्हा गतीचे त्वरण एकसमान असते. याची कारणे लिहूया. जेव्हा एखादी वस्तू मुक्तपणे खाली पडते तेव्हा तिच्यावर फक्त पृथ्वीचे गुरुत्वीय बल कार्यरत असते. त्यामुळे वस्तू जमिनीवर पडताना ती एका सरळ रेषेत येते आणि एकसमान दराने वेगात बदल होतो. म्हणून जेव्हा एखादी वस्तू मुक्तपणे जमिनीवर पडते तेव्हा तिचे त्वरण एकसमान असते. हे आहे या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. मित्रांनो, एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायलाही विसरू नका. आता पाहूया पुढचा प्रश्न. क्रियाबल व प्रतिक्रिया बल यांचे परिणाम समान दिशा विरुद्ध असल्या तरी ते एकमेकांना निष्प्रभ करत नाही आणि याची आपण कारणे पाहूया. क्रिया व प्रतिक्रिया बले वेगवेगळ्या वस्तूंवर प्रयुक्त होतात, ती एकाच वस्तूवर प्रयुक्त नसतात. त्यामुळे ती बले एकमेकांचा परिणाम नष्ट करू शकत नाही. म्हणून क्रियाबल व प्रतिक्रिया बल यांचे परिणाम समान व दिशा विरुद्ध असल्या तरी ते एकमेकांना निष्प्रभ करत नाही. हे आहे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. आता आपण तिसरा ई हा उपप्रश्न पाहूया. समान वेग असणाऱ्या चेंडूपैकी क्रिकेटचा चेंडू थांबवण्यापेक्षा टेनिसचा चेंडू थांबवणे सोपे असते. याची कारणे पाहूया. वस्तूचा वेग व वस्तुमान यांचा गुणाकार म्हणजे संवेग होय. टेनिसच्या चेंडूचे वस्तुमान क्रिकेटच्या चेंडूपेक्षा कमी असते, त्यामुळे समान वेगाने जातात क्रिकेटच्या चेंडूपेक्षा टेनिसच्या चेंडूचा संवेग कमी असतो. म्हणून समान वेगाने जाणाऱ्या क्रिकेटच्या चेंडूपेक्षा टेनिसचा चेंडू थांबवणे सोपे असते. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न ई आहे, विराम अवस्थेतील वस्तूची गती एकसमान समजली जाते आणि याचं उत्तर म्हणून आपण त्याची कारणे पाहूया. चला तर मग, जर वस्तू समान कालावधीत समान अंतर कापत असेल तर तिच्या गतीला एकसमान गती म्हणतात. विराम अवस्थेतील वस्तूची चाल झिरो मीटर प्रति सेकंद इतकी असते, त्यामुळे विराम अवस्थेतील वस्तूची गती एकसमान समजली जाते. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. येथेच आपला कारणे लिहा हा प्रश्न संपलेला आहे. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न. प्रश्न सहावा आहे, तुमच्या सभोवतालची पाच उदाहरणे घेऊन त्यांचे न्यूटनच्या गतिविषयक नियमांवर आधारित स्पष्टीकरण लिहा.
येथे तुम्हाला पुढे पाच उदाहरणे स्पष्टीकरणासह देत आहे. सर्व काही वाचून दाखवत नाही, वाचून दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्हाला कंटाळा येईल, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित पाहून ही उदाहरणे लिहायची आहे. आणि मित्रांनो, एक लाईक नक्की करा आणि स्वाध्याय जर तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की सांगा. ही पाचही उदाहरणे आणि त्यांचं स्पष्टीकरण व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न. प्रश्न सातवा, उदाहरणे सोडवा. त्यामधील अ आहे, एक वस्तू सुरुवातीच्या तीन सेकंदात अठरा मीटर आणि नंतरच्या तीन सेकंदात बावीस मीटर जाते व अंतिम तीन सेकंदात चौदा मीटर जाते, तर सरासरी चाल काढा. आता याचं आपण उदाहरण सोडवायचं आहे. हे अशा पद्धतीने याचं स्पष्टीकरण सूत्र लिहून उदाहरण व्यवस्थित सोडवून लिहायचं आहे. आता पाहूया आपण उदाहरण दुसरे. एका वस्तूचे वस्तुमान सोळा किलोग्रॅम असून ती तीन मीटर प्रति सेकंद वर्ग त्वरणाने गतिमान आहे. तिच्यावर प्रयुक्त असणारे बल काढा. तेवढेच बल चोवीस किलोग्रॅम वस्तुमानाच्या वस्तूवर प्रयुक्त केल्यास निर्माण होणारे त्वरण किती? आता आपण याचं उत्तर पाहूया. हे उत्तर दिलेलं आहे, ते व्यवस्थित सूत्र लिहून लिहायचं आहे. आता पाहूया पुढचं उदाहरण. बंदुकीच्या एका गोळीचे वस्तुमान दहा ग्रॅम असून ती एक पॉईंट पाच मीटर प्रति सेकंद वेगाने नव्वद ग्रॅम वस्तुमानाच्या जाड लाकडी फळीमध्ये घुसते. सुरुवातीला फळी विराम अवस्थेत आहे, पण गोळी मारल्यानंतर दोन्ही विशिष्ट वेगाने गतिमान होतात. बंदुकीच्या गोळीसह लाकडी फळी ज्या वेगाने गतिमान होते तो वेग आपल्याला काढायचा आहे. चला तर मग पाहूया ते सूत्र मांडून कसं लिहायचं. येथे सूत्र लिहून हे उत्तर आपल्याला असे दिलेले आहे, ते व्यवस्थित लिहायचं आहे. आता पाहूया आपण शेवटचं उदाहरण. याबरोबरच आपला स्वाध्याय संपणार आहे. आपण भेटूया परत नवीन स्वाध्यायात. शेवटचं उदाहरण आहे, एक व्यक्ती सुरुवातीला चाळीस सेकंदात शंभर मीटर अंतर पोहते, नंतर चाळीस सेकंदात ती व्यक्ती ऐंशी मीटर अंतर पार करते व अंतिमच्या वीस सेकंदात पंचेचाळीस मीटर अंतर पार करते, तर सरासरी चाल काय असेल? आणि उत्तर दिलेलं आहे दोन पॉईंट पंचवीस मीटर प्रति सेकंद. आणि याचं उत्तर आपल्याला अशा प्रकारे लिहून दिलेलं आहे, ते सूत्र मांडून आपण व्यवस्थित समजून लिहायचं आहे. चला तर मग येथेच थांबू. धन्यवाद.